Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चेहरयावरील सुंदर हावभाव कसे असावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला तुम्ही काही वेळ आरशासमोर घालवा, म्हणजे आरशासमोर पाहून हसा. तुमचे डोळे देखील हसरे असावेत असा प्रयत्न करा. जर तुमचे हास्य तुमचं मन मोहून घेत असेल तर निश्चितपणे ते चेहऱ्यावर ते इतरांवर प्रभाव टाकेल. आपल्या कमतरता आपण स्वतःच जास्त चांगल्या प्रकारे शोधून काढू शकतो आणि स्वतःच्याच प्रयत्नांनी त्या दूर देखील करू शकतो. चेहऱ्यावर हसू टिकवून ठेवण्यासाठी निरोगी विचार देखील महत्त्वाची भूमिका बजावतात. मनात इतरांबद्दल कधीच द्वेष ठेवू नका. लक्षात ठेवा, तुम्हाला हसताना पाहून जग तुमच्याबरोबर हसू लागेल आणि तुम्हाला रडताना पाहून तुमच्यापासून दूर जाईल. काम जास्त असले तरी ते सहजपणे घ्या, त्रागा करू नका. खूप काम पडल्यानंतर देखील चेहरा हसरा आणि शांत ठेवा.
घालून दे मला.
अशा स्थितीत इतरजण तुमचा सन्मान करतील आणि आवश्यकता पडल्यास साथ देखील देतील. इतरांच्या कमतरता शोधण्यापेक्षा त्यांच्यातील गुणांचे कौतुक करा.